हे बघ, ह्या रस्त्याने ना, ह्या रस्त्याने हे लोक येतात. आपण जो प्लॅन केलता ना तो इथं आज मग आज जमल ना. आणि ना आज आपण एक गंमत करू. हा हा त्वरा धर, पटापटा सोड, गाडी येऊ राहिली. धर धर, चल लवकर चल पटकन.
आली गाडी, आली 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 आली.
हा येऊ दे येऊ दे, आज याला चांगलंच गंडितो. याची जिरो.
लयच उशीर झाला आज घरी जायला. काय झालं यार, पैसे कोणाचे पडले तर? अरे नोट, अरे दोन हजार नोट. हा, चांगलाच माल दिसतोय, चांगली पार्टी होऊन जाईल. अरे नोट, अरे नोट, अय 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 बाहेर ये.
हे
तू पण आहे का याच्यावर? काय याच्या नादी लागला? आणि काय चाललंय हे असलं नाटक?
गंमत गंमत.
अरे शाळा सोडून ह्याच्या काय नादी लागला? शाळेत जा.
आम्ही तर येडे.
अरे येड्याच्या काय.
हा गप तू. दोन हजारची नोट बघून परत येडे लागले, परतोय तोंडाला पाणी सुटलं म्हणे हॉटेलला पार्टी करू हॉटेलला. कसला पिसाळला रे.
अरे कोणी पण बघा ना, दोन हजार घेणार नाही तर काय करणार रे?
हा मग आम्ही पण गंमत गंमत करतोय, बघतोय कोण उचली तर पाहिला तर तू उचलली नोट. अरे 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 किती वाईट, किती वाईट दिवस आहे.
अरे निघ, घरचे घरचे काम करा दिले सोडून बसलं इथं काही पण उद्योग करीत.
जातो, आमची मर्जी, आमचं जीव, आमचं जीवन, आम्ही खेळू नाही तर काय करू.
मग अशा रस्त्यावर लोक अडीतो का?
आडीत कुठे गंमत जम्मत करतोय का रे?
परत दिसलं सांगतो मी तुला असं रस्त्यावर.
हा पळ. आला मोठा शहाणा आपल्या येड्यांना शहाणा करायला आला मोठा शहाणा इथे. हे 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 दोन हजारची नोट बघून बावळट.
मूर्ख कुठलं, आईन काम सोडून ह्याच्यापाशी बसा लागतंय.
ए अजून कोणतरी येईल, चल लवकर ये. ते धर द्वारा हातात.
लय भारी.
बकरा आला बकरा.
आणि मग आता उद्या पुढच्या वेळी आपण दुसरीकडे जाऊ फिरायला. हा चालेल का?
अ, दोन हजार दोन हजार दोन हजार दोन.
अयो, दोन हजार.
अरे गाडी तर नीट चालवा.
अयो, गाडी जाऊ दे दोन हजार.
दोन हजार
अरे धर धर धर, अगं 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 अगं.
अगं बाई, अ, कोण आहे ते?
ये इकडे इकडे. ए ए, ए गायबाने.
गाईबाने पिसाळला का काय पार? हा ती बायको तर पक्की हाडळे काय त्या नोटीच्या मागेला का? अरे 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 काय हट.
अरे हे तर बारीक आहे, पण तू एवढा मोठा टोनगा, तुला अक्कल नाही का?
हा तुला लय अक्कल आहे. चाललाय तिथं नोट बघितली, बायको एवढीत की गाडी पाडली, पण दोन हजारासाठी मरशील ना पार. आणि तू इथे हाडळ बायको पिसाळ्यावानी नोटीच्या मागे पिसाळ कुत्रत लाल गाडीत चालले तशी आली बोंबलत. आणि कधीतरी पैशाचे पूर्ण कर तिला. हे
अरे मला तर वाटतंय हे फक्त अंगानेच वाढले बरं का, डोक्यात फरक दिसतोय जरा याच्या.
कमी दिसतोय जरा.
काय बोलला तू? काय बोलला?
हा हा काय नाही काय नाही, असलं उद्योग करतो रे टोनगे.
चल निघ. आला मोठा.
आणि तू कोणता शहाणा आहे भिकारडे?
पाहिलं चल.
दोन हजारची नोट बघून तुझ्या तोंडाला पाणी सुटलं खालून वरून.
हा हा हा
निघ. काय नाटक कंपनी भो नवरा बायकोची, काय लोकांना देखत नाटक करतात राव तुम्ही.
आपल्यालाच नाटक म्हणते वरून. नाही ह्याच्याशी ह्याच्याशी बोलण्याचाच अर्थ नाही काय.
गपतो बेन, आकलीचा
थांब याच्या घरातले येऊ दे.
बायको नवऱ्यावर गेली, नवरा
पत्ता नाही तुला.
हा, ना.
बायकोवर गेलाय.
आले आले कोणतरी आले वाटते.
माझी
काय भानगड आहे, काय चाललंय?
वा वा, हे कोणाचं आहे मावशी?
हा
तुमचं आहे का हे पोरग?
हा का?
इचरा यांना काय करतय ते.
हा काय केलं?
अरे नोटा बांधताय हो की बघ रस्त्यावर टाकीत आणि वडीत आहे दोऱ्याने. ही पडली असती बाई आत्ता.
आणि नसन रे ह्या पोराने बांधले असन ती ते कशाच बांधित रे, नोट बांधित असत
हा आई, मी काहीच नाही केलं. हे फसवायचा प्लॅन करतात मला मारायचा, हा दुश्मन आहे माझा.
अहो करतोय तर करतोय, आणि वरनं काय म्हणतोय माहितीये का आम्हाला?
हो.
अं, हावरा टाकत भिकाऱ्यागत नोटाच्या मागं पळत आहेत.
उगा आम्ही म्हणून सोडून दिलं नाही, हाणून याला एक कुठतरी धरून एकदाचा.
आणि त्याजवळ कायच पैसे नव्हतं, सकाळी नव्हतं सामानाला.
मी तर हाणलंच असतं आता.
अहो त्याच्याकडे कशाचे पैसे? पैसे नाही काय नाही.
आई ही बघ हो, ही दिसलं काय बघ.
अरे दहा पाच रुपये असले मग राहत असते एखाद्या जवळ उली तिली.
अरे हे दोरा बांधायला हे असले उद्या करासाठी पाठीते की
दोरी बघ.
अरे ह्या बारक्याने बांधला असते र, मोठं पोरग कसं बांधेन र?
त्याला. नाही तुझं बाबा तू सगळं खरं आहे, आमचं चुकत आहे. हा
अरे देवा होय.
ह्यो खेळत होता, मी त्याला फक्त बघत होतो. मी त्याला म्हणलं खेळू नको बाळा, तुला त्रास होईल, एखादं पडन.
हा
मी याला समजून सांगितलं, यांनी मलाच मारलं.
हा आणि तुम्ही ह्या पैशाला पडलो काय बघून?
ह्याने आमच्या समोर टाकलं होतं ना, आम्ही काय करू मग त्याला? आता तुला दिसल्यावर तू नाही का पळायची पैशा माग?
अरे ते खरं झालं तुमचं म्हण, पण त्याने टाकलं मग तुम्हाला काय माहिती?
आ दोरीच्या माग पळत आलो तर ह्यो इथनं अशी दोरी ओढत होता.
मी पाहिलंय, मला लागलंय किती.
आणि मग
अयो तुला कसं काय लागलं?
तुमचं बरं आहे.
अहो हे चोराच्या उलट्या बॉम्बात एक काम करा, ते लागलंय ना दवाखान्यात पाच हजार रुपये घ्या म्हाताऱ्याकडून.
हा
भरपाई द्या आम्हाला.
आ आता पांडुरंगा
काय लागलं नाही,
मग तुमच्यामुळं लागलंय मला, त्यांच्यामुळं, तुमच्या पोरामुळं.
माझ्यामुळं.
काय लागलं नाही ग.
अरे काय घेण्या गेला काय तुझं कस काय केलं असं तो तुला ठोका उद्या काय याच्या नादी लागत बसला तू?
हा हान हान चांगला हान त्याला.
हा काय काय गरज होती आता ते कुणाला द्यायचे पैसे त्यांना?
अरे तुला कळतं का, मी नव्हतो वडीत.
हा मग
अगं मी फक्त बघत होतो, हिला काही लागलं नाही. नोट पडली का पिसाळ्या कुत्र्याने आली नोट घ्यायला याच्याकडं.
बघ कसं बोलत आहे बघ, मी त्याला घरी.
कळत नाही, बघितलं कसं बोलत. आकलीचा पत्ता नाही, अंगानच वाढलाय नुसता,
जाऊन दे बाबा, असं नको करू. ही काय नावून गेलं बाबा आता, नाही तर पैसे द्यायला आणि घ्यायला. पण एखादा जेस कमी पड लागला असता तर कसला उद्योग झाला असता आपल्या मड्याला. मिर गेला असता तर लाखाव पैसे ओतला असता तर नसता एखाद्याचा आत्मा आला.
अंगान नुसता वाढलाय, डोक्यात नुसता कमी आहे. जा त्याला घरी घेऊन.
हो गो बाया, बघ बाबा कशी बोलती पोरगी. चल ना उद्या बहीण मरली गेली असते तर आपल्या मड्या फुटतो लाखो पैसे वाटा लागला असता. चल हो घरी.
मारती कशाला?
त्या पोराच्या नादाने लागला फार येडं झालं. ते घातला सका काय बी उद्या करीत बारा कालाच्या नादाने. एवढी वार चुकी माप बर का. पैसा पाणी नाही काय नाही द्यायला आणि घ्यायला तुम्ही आपलं तुम्ही बघा.
माझं म्हणणं पैशात जाऊ दे, पण घरी राहायचं काम लावून त्याला, कामात असल्या परत यायचं नाही तर इकडं.
होता कामच धंदा करत होता, पण लाईट गेली दार धरीत होता, पण तेवढ्या दार झाल्या त्या झटक्यात तसंच आला असं या पोराला बघाय तसंच नादावलं पोरापाशी.
नाही तुम्हाला एकदा पडल्यावरच कळण, त्याशिवाय नाही कळायचं. असं पैसे गेले ना तुमच्या हातातून मग कळण तुम्हाला सगळं.
नाही रे नाही रे बाबा चुकी माफ. काय येड्याच्या नादी लागता?
हा जा सांभाळ त्याला.
रामकृष्ण हरी, काय रे देवा.
सोडू नका त्याला परत बाहेर.
बरं.
आणि तुम्ही तुम्ही का ओरडत होता एवढं?
तर तुम्हाला सांगतोय, तुमच्या आधी माझाच नंबर होता तिथं.
<laughs> मग तुम्ही बी फसला होय.
मग मी हाणला असताना पण जाऊ द्या म्हणलं, बरं चला जाऊ द्या.
काय असलं कसलं? हा
आणि जपून जरा गाडी चालली जा.
हा हा पैसे घेतले, चल.
खोटे ते.
खोटे आहेत होय. हे ते जे- पण तू जाऊ दे, तुला एक सांगू का, तो अशी कशी ग माकडावानी पळत होती.
गा बसा, तुम्हाला काय कळतंय? इथं घरात तेवढं दोन एक किलो मटण झालं असतं, मजा केली असती संध्याकाळी. काय कळतं का नाही तुम्हाला?
हा, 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 हिला, लय हुशार आहे गड्या तू खरंच.
सगळा सगळं फसिलं.
हम्म, शोभती पण बर का. आणि अशी पळू पळू जरा काम करत जा, मग पैशाची गरज नाही पडायची आपल्याला.
चला.
चल.